गुड आफ्टरनून आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर काल मी सांगितल्याप्रमाणे आज तुम्हाला या महिन्यामध्ये म्हणजे नोव्हेंबर 2024मध्ये आशांच्या दृष्टीने कुठले टॉपिक महत्त्वाचे आहेत किंवा कुठल्या गोष्टींचं ज्ञान आशांना असणं आवश्यक आहे याबद्दलचा हा दुसरा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. व्हिडिओ मिस करू नका आणि तुमच्या इतर आशा मैत्रिणींपर्यंत देखील या चॅनलची लिंक नक्की पाठवा, कारण जेवढे जास्त सबस्क्रायबर या चॅनलला मिळतील किंवा व्ह्यू जास्त येतील तेवढे यानंतरचे व्हिडिओ देखील या चॅनलवरती तुम्हाला उपयुक्त असे येणार आहेत. जर तुम्ही कमेंट वगैरे दिल्या नाहीत किंवा चॅनलवरील व्ह्यू जर कमी आले अशा व्हिडिओंसाठी तर यानंतर आशा स्वयंसेविका यांच्याशी संबंधित व्हिडिओ बनवणे थोडेसे कठीण होणार आहे. त्यामुळे प्लीज या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतर तुमच्या आशा मैत्रिणींपर्यंत देखील या चॅनलची लिंक नक्की पाठवा. चला तर मग जराही वेळ न घालवता सुरू करू आपण आपलं जो काही महत्त्वाचा टॉपिक आहे या मंथमधला. तर बघा, राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिनाबद्दल सविस्तर माहिती. तर भारतात 7 नोव्हेंबर या दिवशी राष्ट्रीय कर्करोग दिन साजरा केला जातो. कर्करोगासंबंधी समाजात जनजागृती करून प्रतिबंध करण्याचा प्रयत्न केला जातो. कॅन्सर कोणालाही होऊ शकतो. उदाहरणार्थ लहान मोठा, गरीब श्रीमंत, स्त्री पुरुष. हा कॅन्सर लवकरात लवकर ओळखून लवकर उपचार केल्यास बरा होऊ शकतो. उदाहरणार्थ स्तनाचा कॅन्सर, तोंडाचा कॅन्सर, गर्भाशय किंवा मुखाचा कॅन्सर. तर हा जो राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिन 7 नोव्हेंबरला आपण साजरा करतो, तर या दिवशी या कर्करोगाचा जो वरती जे काही उपचार असतील तर त्या संबंधित गोष्टींचा प्रचार केला जातो. तसेच आरोग्यदायी जीवनशैलीबद्दलही सांगितलं जातं. या दिवशी सरकारी रुग्णालये व महानगरपालिकेच्या दवाखान्यात मोफत तपासणी केली जाते. हा दिवस नोबेल पारितोषिक विजेता शास्त्रज्ञ मादाम क्युरी यांच्या वाढदिवसानिमित्त साजरा केला जातो. तर हे देखील या महिन्यामध्ये तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे की राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिन म्हणजे नेमकं काय किंवा त्या दिवशी काय केलं जातं. तर त्यानंतर बघा, दुसरी महत्त्वाची माहिती म्हणजे सिकल सेलच्या रुग्णांनी कोणती काळजी व उपाययोजना कराव्यात. तर सिकल सेलच्या रुग्णांनी जास्त श्रमाची कामे करू नयेत. लक्षणे दिसल्यास पूर्ण विश्रांती घ्यावी. 1 ग्लास पाण्यात 1 चमचा खाण्याचा सोडा घालून प्यावे. रोज फॉलिक ॲसिडच्या गोळ्या घ्याव्यात. वेदनाशामक औषध घ्यावे. उदाहरणार्थ पॅरासिटॅमॉल. जंतुसंसर्ग, ताप इत्यादी झाल्यास अँटीबायोटिकचे औषध डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्यावे. तर काही जे सिकल सेलचे पेशंट असतात त्यांना काही वेळेस रक्त देखील द्यावे लागते. तर या महिन्यामध्ये राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिन आणि सिकल सेल तसेच ॲनेमिया म्हणजे रक्तक्षय याबद्दल देखील माहिती तुम्हाला असणं आवश्यक आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ आणि या व्हिडिओचा जर तुम्हाला उपयोग झाला तर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.